Shri Swami Samarth मित्रांनो, दत्त संप्रदायात अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ आणि पुण्याचे श्री शंकर महाराज या दोन अवतारी पुरुषांना प्रचंड मानलं जातं. स्वामी समर्थ तर साक्षात दत्त अवतार म्हणून ओळखले जातात, पण शंकर महाराजांसोबत त्यांचं नेमकं नातं काय होतं? ते स्वामींचे शिष्य होते की अंश होते? त्यांच्या भेटीचा तो अद्भुत प्रसंग काय होता? तर आज आपण याचं गूढ आणि तितक्याच पवित्र नात्यामागची दिव्य कहाणी जाणून घेणार आहोत. पण त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आवडला तर एक लाईक नक्की करा. ही गोष्ट आहे दोन शरीरात वास करणाऱ्या एकाच तत्वाची, एकाच अस्तित्वाची. ही गोष्ट आहे गुरु आणि शिष्याच्या पलीकडच्या एका अद्वितीय नात्याची. ही कथा सुरू होते साधारणतः 150 वर्षापूर्वी. शंकर महाराज हे लहानपणापासूनच एक अवलिया होते. आपलं कार्य आणि आपलं स्थान ओळखण्यासाठी ते फिरत फिरत अक्कलकोटला स्वामी समर्थांच्या दर्शनासाठी पोहोचले. त्यावेळी स्वामींचा दरबार भक्तांनी गजबजलेला होता. लहानग्या शंकर महाराजांनी गर्दीतून वाट काढत स्वामींसमोर जाऊन दर्शन घेतलं. हजारो भक्तांच्या गर्दीतही स्वामींनी त्या लहान मुलाला क्षणात ओळखलं. त्यांनी पाहिलं की ते फक्त एक लहान मूल नाही, तर ते आपल्याच कार्याला पुढे घेऊन जाणारं आपलंच एक रूप आहे. तेव्हा स्वामींनी आपल्या हातातील काठीने शंकर महाराजांच्या मांडीवर जोरात फटका मारला. तिथे उपस्थित लोकांना वाटलं की स्वामी त्या मुलावर रागवले आहेत, पण तो राग नव्हताच. ती होती शक्तिपात दीक्षा. तो एक फटका म्हणजे गुरूंनी आपल्या शिष्यामध्ये आपली संपूर्ण आध्यात्मिक ऊर्जा आणि शक्ती हस्तांतरित करण्याचा एक दिव्य रूप. त्या एका फटक्यानंतर स्वामींनी शंकर महाराजांना सांगितलं की तुझं इथे काही काम नाही, तुझं कार्यक्षेत्र वेगळं आहे, तू इथून जा आणि उत्तरेकडे अर्थात पुण्याच्या दिशेने आपलं कार्य सुरू कर. गुरूंनी आज्ञा दिली आणि शंकर महाराजांनी ती शिरसावत मानली. त्या क्षणी त्यांनी अक्कलकोट सोडलं आणि पुण्याच्या दिशेने आपला प्रवास सुरू केला. असं म्हणतात की स्वामींनी त्यांना फक्त कार्याची दिशाच दाखवली नाही, तर त्यांच्या समाधीची जागाही त्याच वेळी निश्चित केली होती. पुण्यातील धनकवडी परिसरात असलेला एक औदुंबराच्या झाडाखाली तुझी समाधी असेल असं भविष्यही स्वामींनी वर्तवलं होतं. त्यानंतर शंकर महाराज आपलं आयुष्य एका अवलियाप्रमाणे जगले. त्यांनी कधीही कोणताही मठ किंवा आश्रम स्थापन केला नाही. ते लोकांमध्ये मिसळून त्यांच्या दुःखांना दूर करत फिरत राहिले. त्यांनी अनेक चमत्कार केले, पण त्यामागे त्यांचा उद्देश फक्त लोकांना स्वामी मार्गाशी आणि परमात्म्याशी जोडण्याचा होता. आणि अखेरीस 1974 साली स्वामींनी सांगितल्या त्याच ठिकाणी धनकवडीतील औदुंबराच्या झाडाखाली त्यांनी जिवंत समाधी घेतली. म्हणूनच स्वामी समर्थ आणि शंकर महाराज यांचं नातं हे पारंपरिक गुरु शिष्यासारखं नाही, ते दोन वेगळे दिवे असले तरी त्यातील ज्योत एकच होती. ते एकाच शक्तीचे दोन आविष्कार होते. स्वामींनी शंकर महाराजांना एका फटक्यात आपलं अस्तित्व दिलं आणि जगाच्या कल्याणासाठी एका नवीन मार्गावर पाठवलं. आजही लाखो भक्त आधी अक्कलकोटला जाऊन स्वामींचा आशीर्वाद घेतात आणि नंतर पुण्याला येऊन शंकर महाराजांच्या समाधीवर नतमस्तक होतात, कारण त्यांना माहीत आहे की या दोन्ही शक्ती एकच आहे. बाकी तुम्हाला ही गोष्ट यापूर्वी माहीत होती का? कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि सोबतच स्वामी संबंधित अशाच माहितीसाठी Pranita's Vishwaला आताच सबस्क्राईब करा. धन्यवाद.